हॅलो फ्रेंड्स, कशा आहात तुम्ही? मी शितलशिंदे स्वागत करते तुमच्या सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे aamhi doghi jawa. तर दसरा म्हणजे दसरा नाही पण नवरात्र चालू होईल अजून दोन चार दिवसांनी. तर त्याच्यानंतर ना नवरात्रीमध्ये मला तर उपवास वगैरे असतो, त्यामुळं नॉनव्हेज वगैरे खाता येणार नाही आणि मुलांना खायची बिर्याणी त्या दिवशी जशी बनवलेली तशी. तर त्याच्यामुळे म्हटलं की आता बनवावी, दम बिर्याणी बनवणार आहे. त्यासाठी चिकन पण आणून ठेवलेले, स्वच्छ धुवून ठेवलेले. त्यानंतर बाकीची तयारी आता करायची आहे मला, तर आता मी करून घेणार आहे. इकडं ना भरपूर असं पाऊस आहे मुंबईला, भरपूर पाऊस आहे, त्याच्यामुळे दसऱ्याची तयारी मला करायची आहे. पण पावसामुळे काय कळा नाही आणि पाणी पण कमी सुटतंय सध्या. तर आता हे करून घेते, अगोदर सगळे मसाले वगैरे टाकून घेते, कारण चिकन वगैरे सगळं धुवून घेतले मस्त असं. तर मसाले टाकून घेते मॅरिनेट करण्यासाठी. तर लसूण पण सोलून घेतलेलं आहे मी. तर लवकर गेले होते आज मी बाजारात, कारण ही बिर्याणी बनवायची म्हटल्यानंतर लय उशीर लागतो मॅरिनेट वगैरे करायला. तर लवकर गेलते, पण मला माझ्या मैत्रिणी खूप जणी भेटल्या, दोन तीन जणी भेटल्या आणि त्यांना पाच पाच दहा दहा मिनटं बोलण्यात वेळ घालवला माझा, तसाच गेला, त्याच्यामुळं मला यायला उशीर झाला. तर आता इथं मी चिकनमध्ये सगळे मसाले वगैरे ॲड करून घेणार आहे, जेणेकरून आपले मॅरिनेट होईल. तर इथं मी सगळे मसाले वगैरे घेतलेले. तर मला ना ही बिर्याणी अगोदर मला लय अवघड वाटायची की खूप अवघड वगैरे बिर्याणी आहे. आणि नंतर म्हणजे असा विचार केला की आपण जर केलीच नाही, करून बघितली नाही, तर आपल्याला कसं कळणार आहे की म्हणजे येते की नाही किंवा काय, कारण सगळेजण करत होते ह्याच पद्धतीने आणि मुलांना पण आवडायचे. मुलं पण म्हणायचे मम्मा तू का नाही बनवत अशी, मम्मीलाच येत नाही आमच्या, असं तसं सगळं म्हणजे त्यांचं चाललेलं असायचं. पण मी मनाशी निश्चय केला नाही, मला ही अशी बिर्याणी करायला आलीच पाहिजे, का नाही येते मला, जमत का नाही आहे. तर फायनली मी गेल्या वेळेस प्रयत्न केला वेदांच्या बड्डेच्या वेळेस, आणि तेव्हा ती थोडीशी चांगली झाली, चव वगैरे खूप छान झाली होती, पण थोडंसं ते खाली लागली होती. पण ह्या वेळेस ना मी आता त्याला त्या पद्धतीने लक्ष देणार आहे जास्त, की कसं काय माझी चुकली होती, त्याच्यामुळे त्या चुका आधीच्या मी करणार नाही आहे. तर याच्यामध्ये सगळे मसाले टाकले आहेत, बिर्याणी मसाला टाकलेला आहे, मटन मसाला टाकलेला आहे, लाल मिरची पावडर टाकलेली आहे, हळद टाकली, धना पावडर टाकला आहे, मीठ टाकलं आहे, लिंबू पिळून टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. त्याच्यानंतर याच्यामध्ये आपला कांदा जो असतो ना, तर तो पण टाकणार आहे याच्यामध्ये, आणि छान असं मॅरिनेट करून ठेवणार आहे, जेणेकरून आपली म्हणजे तोपर्यंत मी तांदूळ पण भिजायला ठेवणार आहे. ह्याच्यामध्ये दही पण ॲड करून घेणार आहे. सगळं म्हणजे सगळं ॲड करून झालेलं आहे. पुदिना पण कापून त्याच्यामध्ये टाकून दिलेला आहे. तर आता चला आपली मॅरिनेट केल्यानंतर बिर्याणी आपली तयार होईल करायला घ्यायची. त्यानंतर मी तळण्यासाठी कांदा वगैरे कापायला घेतलेला आहे. तर डोळ्याला माझ्या पाणी आलं <laughs> कांदा एकदम कापेपर्यंत. तर गेल्या वेळेस मला कोणतरी म्हणलेलं की कांदा खूप जळाला आहे, त्याच्यामुळे थोडंसं सोनेरी होईपर्यंतच आज मी कांदा जो आहे तो भाजून घेणार आहे किंवा प तळून घेणार आहे. आणि जास्त काही त्याला काळा करणार नाही आहे, तरी पण मला वाटतं की थोडासा झाला आहे, पण एवढा पण नाही. गेल्या वेळेस जो झाला होता तो जास्त झाला होता. तर तांदूळ पण भिजून झाला होता आपला छान असा तांदूळ अर्धा तास वगैरे भिजवून ठेवला होता. एक किलो तांदूळला थोडंसं कमी होतं. त्यानंतर आता मी भात वगैरे टाकते इथं शिजायला, तर त्यासाठी फोडणी वगैरे मसाल्याची फोडणी वगैरे दिलेली आहे भातासाठी. तर खडा मसाले जे आहेत त्याची फोडणी आणि ह्याच्यामध्ये आपल्याला तांदूळ वगैरे टाकून घ्यायचं आहे. आणि मी काय करणार माहिती आहे का, दोन्हीकडं सोबतच करायला घेतला घेणार आहे. म्हणजे एकीकडं आता भात मी टाकलाय तर एकीकडं मी चिकन पण लगेच टाकणार आहे, जेणेकरून चिकन थोडंसं वाफळेपर्यंत आपला भात अर्धवट शिजून होणार आहे. तर इथं आता तांदूळ मी शीत शिजायला टाकते आहे आणि चिकन पण इथं लगेचच टाकणार आहे. तर तांदूळ उकळेपर्यंत चिकन पण आपलं छान असं होईल, तोपर्यंत तेल वगैरे सुटेल त्याला. तर ही माझी आयडिया कशी वाटली, कारण गेल्या वेळेस आम्ही काय केलं होतं की अगोदर भात शिजायला टाकलेला आणि चिकन हे नंतर शिजायला टाकलेलं. आणि त्या तोपर्यंत काय झालं माहिती आहे का, भात एकदम असा शिजून झाला आणि भात शिजून झाला आणि त्यातलं पाणी जे ते आटलं, सगळं आटलं होतं. आणि नंतर मग थोडंसं चिकन टाकलं होतं आणि त्याच्यानंतर मग ते भात हे त्याच्यानंतर मग ते वरणं टाकलं आम्ही, तुम्ही बघितलं असेल. पण ह्या वेळेस मी सोबतच केलेले आणि बघूया आता ही माझी आयडिया कशी होती ती. तर चिकन वगैरे टाकताना ना मी तुपाची तूप पण टाकलेलं त्याच्यामध्ये, थोडंसं माझ्याकडे डालडा होता तर तो पण टाकलेला आणि तेल पण होतं तर ते पण टाकलं. तर ही सेम प्रोसेस मी भातामध्ये पण केली होती, त्याच्यामध्ये पण मी डालडा टाकलं होतं, थोडंसं तेल आणि थोडंसं तूप असं तिन्ही पण टाकलं होतं, जेणेकरून आपली म्हणजे तेल जास्त नाही लागणार आणि छान असा तुपाचा सुगंध येईल. तर आता याच्यामध्ये आपण चिकन जे आहे ते शिजून घेते मी, मॅरिनेट केलेले चिकन पण एक अर्धा तास मॅरिनेट केलं आणि भात पण तांदूळ पण आपला अर्धा तास भिजून झाला होता, त्याच्यामुळे दोन्ही आपण एकत्रच शिजायला टाकले. तर आता तुम्हाला दाखवते मी चिकन इकडं टाकलेले, पण तेल जरा गरम नव्हतं झालं त्याच्यामुळे ते हे झालं थोडंसं एका जागेवर झाल्यासारखं.
एक पाच मिनटं चिकन वाफळू दिलं आणि त्याच्यानंतर सत्तर टक्के भात आपला शिजला असेल. त्यानंतर मग मी भात जो आहे तो याच्यामध्ये डायरेक्ट टाकायला लागले. आणि एक गोष्ट अशी केली की गेल्या वेळेस ना माझा भात जो होता का तो खालून आहे ना एकदम असं कोणतंच ग्रेव्ही प्रकारे राहिली नाही, कोणतीच नव्हती राहिली. मग ह्या ह्या वेळेस मी काय केलं, थोडंसं त्यात भाताचं पाणी टाकलं होतं खाली, म्हणजे ग्रेव्हीमध्येच थोडंसं भाताचं पाणी टाकलं होतं. त्याच्यामुळे ते काय केलं थोडंसं ओलसर राहिलं जास्त आणि भात जास्त नितखळला पण नाही की त्याचं पाणी सगळं जाईल म्हणून असं नितखळला नाही. अगोदर तर मी तसंच टाकलं होतं कारण ते थोडंसं सलवलीत राहावं, कारण खालची ग्रेव्ही जी आहे ती पाहिजे होती मला, जे आपण कालवण करतो तशा टाईप. कारण माझी गे गेल्या वेळेस ना एकदम कोरडं कोरडं झालं होतं, त्याच्यामुळे हे आम्ही डिसिजन घेतला, म्हटलं कसं होतंय ते बघूया आपण. तर बघू शकता सगळा भात वगैरे पसरून झालेला आहे, व्यवस्थित असा भात पसरून झाला आहे. त्याच्यानंतर मग मी जे पुदिना वगैरे होता तर ते ह्याच्यामध्ये टाकून देते. पुदिना, कोथिंबीर जे काय असेल ते मला वरनं टाकायचं होतं ते सगळं याच्यामध्ये टाकणार आहे. आणि याच्यामध्ये कलर मी टाकणार आहे कारण भाताला ह्यावेळेस कलर खूप छान आला होता. तर पहिल्यांदा तर मी ना त्या जे चिकन आपण ग्रेव्ही केली होती तर त्याच्यामध्ये पण थोडासा रेडवाला कलर टाकला होता, जेणेकरून आपलं जे ग्रेव्ही आहे त्याला कलर येईन छान. तर समीक्षा खात नाही त्याच्यामुळे मी तिखट जरा कमीच केलं होतं, त्याच्यामुळे लालसरपणा जरा कमीच होता. पण जो कलर मी भातामध्ये वापरणार होते ना तोच कलर मी बिर्याणी म्हणजे त्या ग्रेव्हीमध्ये टाकला.
कांदा टाकून घेते सगळीकडं.
त्याने भाताचं म्हणजे त्याने ग्रेव्हीचा कलर खूप छान आला होता, रेड एकदम. आणि आता ह्याच्यावरनं मी कांदा वगैरे पसरून घेतलेला आहे आणि कलर पण मी आता टाकणार आहे.
कसं वाटतंय?
आणि यावेळेस कलर मी जरा घट्ट केला होता, रेड कलर एकदम घट्ट केला होता, जेणेकरून भाताला छान असं हे होईल. आणि ग्रीन पल ग्रीन जो कलर होता तो पण घट्टच केला होता. गेल्या वेळेसचे कलर जरा हे झालते, काय म्हणूया आपण, गेल्या वेळेसचे कलर थोडेसे पातळ झाले होते, त्याच्यामुळं कलर पण नव्हता जास्त आला व्यव व्यवस्थित. पण आत्ताचा कलर मी जास्त चांगला केलेला आहे. आणि नंतर मी रेडमध्ये पण थोडंसं पाणी टाकून टाकलं त्याच्यामध्ये, तर त्याचा ना कलर एकदम वेगळा झाला, पिवळा कलर आला बिर्याणीला, तुम्ही बघू शकता. त्यानंतर मला मेन गोष्ट हे करायची होती, गेल्या वेळेस मला ना स्मोक द्यायचा होता चारकोलचा, पण मला काय तो भेटलाच नाही किंवा महाग होता, त्याच्यामुळं मी काय घेतलाच नाही. पण आता मला भेटलेला आहे एक वीस रुपये पाव म्हणून मी पाव होता, पण मी दहा रुपयाचाच आणलेला आहे. तर आता कसं बघा, आता हे एकदम सोपं होतं पण नेम एकदमच चुकला ह्याचा. तर मी गॅसवरच तो जाळून घेतला कोळसा आणि आता ह्याच्यामध्ये वाटीमध्ये टाकला आणि वाटीवरती परत तूप पण टाकायचं जेणेकरून आपल्याला स्मोक छान येईल. तर ही आयडिया मी बघितली होती टी व्हीवरती, त्याच्यानंतर म्हणजे मोबाईलवरती, त्यानंतर रोहिणीने पण करताना हे असंच केलं होतं स्मोक वगैरे देऊन, पण आपला सगळा स्मोक गेला खालीच. तर मी पहिल्यांदा हे हे करायला पाहिजे होतं, आतमध्ये डायरेक्ट ठेवायला पाहिजे होतं पातेल्यामध्ये, पण एकटी असल्यामुळे काय कळत नाही म्हणजे काय करावा नक्की. तर स्मोक वगैरे देऊन झाला आणि छान मी बिर्याणी पण शिजून झाली. त्यानंतर एक पंधरा वीस मिनिटांनी मी हे खोललं तर तुम्ही बघू शकता सगळं स्मोकी स्मोकी दिसत होतं आणि बिर्याणीचा वास पण खूप सुंदर आला होता, खूप छान. आणि बिर्याणी आपली रेडी आहे खाण्यासाठी. बघूया आता कशी झाली ती. तर इथं मी समीक्षाला थोडासा फिक्का भात काढून घेते. तर म्हटलं की जर तिखट वगैरे झाली तर ही खाणार नाही, त्याच्यामुळे मी तिला थोडासा फिक्का वरचा वरचा भात काढून घेतलेला आहे. तर आतमध्ये बघा कसा कलर आला आहे, पिवळा पण आला आहे, रेड पण आला आहे, ग्रीन आणि सफेद असे चार कलर दिसत आहेत आपल्याला. तर बघूया, तुम्ही बघू शकता आपली बिर्याणी जी मी पहिलं ताट वाढलेले एकदम छान, खाली पण एकदम ग्रेव्ही जी आहे ती मस्त आली होती आणि छान असं खाली एक काहीच नाही लागलं आणि चिकन पण व्यवस्थित शिजलं होतं, कलर पण एकदम व्यवस्थित आले होते आणि एकंदरीत बिर्याणी खूप छान झाली होती. आणि हे तर म्हणले हॉटेलपेक्षा भारी बिर्याणी झाली आणि खरंच खूप छान झाली होती, टेस्ट पण मुलांना पण खूप आवड. तर या तुम्ही पण खायला.